नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे जागतिक महिला दिन. या विषयावरती सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे जागतिक महिला दिन. या विषयावरती सुंदर मराठी कविता. कवितेचे नाव आहे स्त्री शक्ती. नारी हे एक रूप शक्तीचं अवतार. नारी हे एक रूप शक्तीचं अवतार. जागरूकता, प्रेम आणि करुणा हा तिचा आधार. जागरूकता, प्रेम आणि करुणा हा तिचा आधार. नारी हे एक रूप शक्तीचं अवतार. जागरूकता, प्रेम आणि करुणा हा तिचा आधार. कष्ट बघत फेस करते संघर्ष. कष्ट बघत फेस करते संघर्ष. थकली तरीही ती सोडत नाही संशयाचा जश्न. थकली तरीही ती सोडत नाही संशयाचा जश्न. कष्ट बघत फेस करते संघर्ष. थकली तरीही ती सोडत नाही संशयाचा जश्न. कुटुंबाची आया समाजाची आधार. कुटुंबाची आया समाजाची आधार. तिचे कर्तृत्व अमूल्य, तीच आहे संसार. तिचे कर्तृत्व अमूल्य, तीच आहे संसार. कुटुंबाची आया समाजाची आधार. तिचे कर्तृत्व अमूल्य, तीच आहे संसार. शिक्षणाची हर एक बोट तिनं धरली. शिक्षणाची हर एक बोट तिनं धरली. संगणकाच्या युगात तिनं सृष्टी नव्हे जंग बांधली. संगणकाच्या युगात तिनं सृष्टी नव्हे जंग बांधली. शिक्षणाची हर एक बोट तिनं धरली. संगणकाच्या युगात तिनं सृष्टी नव्हे जंग बांधली. स्त्री आहे शूर, साहसी आणि शक्तीवर. स्त्री आहे शूर, साहसी आणि शक्तीवर. जगात नवे रंग तिच्या स्पर्शात साठवले. जगात नवे रंग तिच्या स्पर्शात साठवले. स्त्री आहे शूर, साहसी आणि शक्तीवर. जगात नवे रंग तिच्या स्पर्शात साठवले.
प्रेम, स्नेह, दयाळूपण हे तिचे गुण. प्रेम, स्नेह, दयाळूपण हे तिचे गुण. जिवंत आहे ती प्रत्येक जन्मात फिरून. जिवंत आहे ती प्रत्येक जन्मात फिरून. प्रेम, स्नेह, दयाळूपण हे तिचे गुण. जिवंत आहे ती प्रत्येक जन्मात फिरून. आजच्या या दिवशी तिचा सन्मान करू. आजच्या या दिवशी तिचा सन्मान करू. स्त्री शक्तीला वंदन, तिच्यावर प्रेम झळू. स्त्री शक्तीला वंदन, तिच्यावर प्रेम झळू. आजच्या या दिवशी तिचा सन्मान करू. स्त्री शक्तीला वंदन, तिच्यावर प्रेम झळू. जागतिक महिला दिन हे संकल्पनाचं गाणं. जागतिक महिला दिन हे संकल्पनाचं गाणं. नारी शक्तीचे हे एक अद्भुत वाण. नारी शक्तीचे हे एक अद्भुत वाण. जागतिक महिला दिन हे संकल्पनाचं गाणं. नारी शक्तीचे हे एक अद्भुत वाण. धन्यवाद.
शुक्रवार मम्मी.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.